आपण जसं वागू तसं मुलं वागतात. आदर्श हे सांगून नाही निर्माण करतायत, आदर्श हे वागून निर्माण करावे लागतात. मुलांच्या हातातून जेव्हा आपण मोबाईल काढून घेतो तेव्हा आपल्यालाही पाच दहा मिनिटासाठी तो बाजूला ठेवावा लागेल. जेव्हा पोरांच्या हातातून तुम्ही एखादी वस्तू काढून घेता तेव्हा त्याच्या बदल्यात तुम्हाला त्याच्या हातात काहीतरी द्यावं लागेल. आत्मविश्वास पाहिजे. आत्मविश्वास ही तुमच्या यशाची सुरुवात आहे. आमच्या डोक्यात आहे मला हे जमल का आणि मग आता कसं व्हायचं. मला वाटतं की जी जी मुलं तुमच्यासारखी यशस्वी होतात ती आनंदाने अभ्यास करत असतील, ती बर्डन घेऊन अभ्यास करत नसतील. केवळ आणि केवळ मार्कांच्या आकड्यांमध्ये जेव्हा आपण धावायला लागतो ना तेव्हा एखादं यश मिळेलही, पण त्याचा आनंद आपल्याला घेता येतो का हा प्रश्न मात्र आपण स्वतःला विचारला पाहिजे. आणि म्हणून इथं बसलेल्या सगळ्या मुला मुलींना माझं सांगणं आहे की शिक्षणाची मजा घ्या, शिक्षणाचा आनंद घ्या. आपल्या मुला मुलींना नेमकं काय करायचंय हेही ठरवून घ्या. मगाशी मॅडमनं बोलताना मोबाईलवरती पण खूप चांगलं भाष्य केलं की आपण आपल्या पोरांना अनेक गोष्टी सहज अवेलेबल करून दिल्यात. ती गोष्ट त्याला उपलब्ध करून देत असताना खरंच त्याला त्याची गरज आहे का हा प्रश्न पालकांनी विचारला पाहिजे. कधी कधी नकारात सुद्धा मजा असते आणि अभावामधली गंमत काय ही पण मुलांना अनुभवता आली पाहिजे. आपल्या डोक्यात एक आहे, मला मिळालं नाही मग त्याला मिळालं पाहिजे, मला मिळालं नाही म्हणून आपण त्याला ते उपलब्ध करून देतो आणि मग त्याला नकार ऐकायची सवय राहत नाही. मगाशी राम आणखी एका विषयावर तुम्ही बोललात की सवय, ज्ञान जितकं महत्वाचं आहे ना तितक्याच सवयी महत्वाच्या आहेत. ज्ञान आहे हो, मोबाईल जास्त वापरायला नको, पण सवय लागली त्याचं करायचं काय? सवय ज्यावेळेस तुमच्यावरती अधिराज्य गाजवायला लागतात ना त्यावेळेस ज्ञान मागे पडून जातं. म्हणून जितकं ज्ञान महत्वाचं आहे तितक्या चांगल्या सवयी सुद्धा मुलांना लागल्या पाहिजे. आणि ह्या सवयी मुलांना लागाव्यात त्याच्यासाठी फक्त सांगून जमत नाही. माझा दावा आहे, आपण जसं सांगू तसं मुलं वागत नाही, आपण जसं वागू तसं मुलं वागतात. आदर्श हे सांगून नाही निर्माण करतायत, आदर्श हे वागून निर्माण करावे लागतात. मुलांच्या हातातून जेव्हा आपण मोबाईल काढून घेतो तेव्हा आपल्यालाही पाच दहा मिनिटासाठी तो बाजूला ठेवावा लागेल. जेव्हा पोरांच्या हातातून तुम्ही एखादी वस्तू काढून घेता तेव्हा त्याच्या बदल्यात तुम्हाला त्याच्या हातात काहीतरी द्यावं लागेल. आता ते पोरगं इतकं, त्याला इतकी सवय लागून गेली आहे मोबाईलची, तुम्ही एकाएकी जर त्याला मुसक्या बांधून त्याचा मोबाईल हातातून काढून घ्याल तर ते फ्रस्ट्रेट होईल, त्याला ते जमणार नाही. मग त्यावेळेस तुम्हाला काय करावं लागेल? मोबाईल काढून घेत असताना त्याला त्याच्या हातात पुस्तक देता येईल का? त्याच्या हातात एखादं खेळणं देता येईल का? आज आमच्या मुलांचा बहुतांशी वेळ हा मोबाईलवरती नको नको त्या गोष्टींसाठी वाया जातो. माझं म्हणणं नाहीये की मोबाईल वापरू नका, खूप चांगलं साधन आहे खरं तर मोबाईल. विदिन अ सेकंद तुम्ही जगापर्यंत पोहोचता, अनेक गोष्टींची माहिती सहजासहजी तुमच्यापर्यंत पोहोचते, पण तो किती वापरायचा मला वाटतं हे सुद्धा ठरवून घेतलं पाहिजे. वय वर्ष शून्य ते अकरा वयोगटातल्या हजारो मुलांचे डोळे निकामी होण्याची वेळ आली आहे, इतका पोरांचा स्क्रीन टाइम वाढलाय. आणि त्याला फक्त पोरच कारणीभूत आहेत असं नाही, पालकही तितकेच कारणीभूत आहेत. दोन दोन अडीच अडीच वर्षाच्या पोरांच्या हातात तुम्ही मोबाईल देऊन टाकले आणि बाप असं कौतुकानं सांगताय ना, मला कळत नाही ते त्याला कळतंय म्हणतोय मोबाईलमध्ये.
पोरगं रडायला लागलं का आई जवळ घ्यायची, आणि आईनं जवळ घेतल्यावर पोरगं रडायचं थांबत होतं. आता पोरगं रडायला लागल्यावर आई काय करते? मी सांगू का तुम्ही सांगता? मोबाईल देते. आणि पोरगं इतकं पुढचं आहे, मोबाईल हातात आल्याशिवाय ते पण रडायचं थांबत नाही. आम्हाला जर काही सांगायचं असेल तर आम्हाला स्वतः सुद्धा काही बदल करावे लागणार आहे. मुलांना चांगल्या सवयी लागाव्यात याच्यासाठी सातत्यानं प्रयत्न करावे लागतील. त्या सवयी त्यांच्यावरती लादून चालणार नाही, तर आम्हाला ते प्रयोग आमच्यावरती करावे लागतील, आम्हाला आमच्या सवयी बदलाव्या लागतील. मला वाटतं या दृष्टीनं प्रयत्न करा. मुलांना चांगली खेळणी देता येतील का? चांगली पुस्तकं देतील का? मुलांचं बौद्धिक शारीरिक पोषण होईल, मानसिक भावनिक पोषण होईल, अशी खेळणी तयार करणं हे सुद्धा आमच्या समोरचं आव्हान आहे. एक काळ होता लांजेवार साहेब, आम्ही ज्या पिढीला प्रेझेंट करतो, मैदानावरती सुरपारंब्या खेळणं होतं. अहो पोरं सोडा, महिला सुद्धा एकत्र यायच्या, झिम्मा फुगडी खेळायच्या. आता सगळे मोबाईलवरती आहेत. झिम्मा बिम्मा फुगडी बिगडी, फेर धरणं, गाणी म्हणणं, जात्यावरती दळणं, असलं काही काही उरलं नाही. बरं चला, सुविधा आल्या, साधनं आली, साधनांनी तुमचं जगणं अधिक सोपं आणि सुलभ झालं असेल, मान्य आहे. आता जात्यावर दळायला बिळायला कुणाला वेळ आहे? टेक्नॉलॉजी स्वीकारली पाहिजे, नवीन तंत्रज्ञान स्वीकारलं पाहिजे, पण मैदानं ओस पडली हो. सुरपारंब्या खेळायला जायची, उन्हाळ्याच्या सुट्टीत पोहायला जायची, मजा होती. आता खेळणं सुद्धा उरलेलं नाही. पुरं मैदानावरती जातात आणि मैदानावर जाऊन बाकड्यावर बसून मोबाईलवरती गेम खेळतात. आम्ही जर मैदानावर खेळायला गेलो तर आई पळत यायची, बाद झाला आता खेळायचं, चला अभ्यासाला बसा. आता आईला पोराच्या मागं पळावं लागतंय, ते मोबाईल ठेव, थोडं मैदानावर चल, चार उड्या मी मारते, तू दोन तर मार. मुलं पालकांच्या पुढे आहेत की बाबांनो मी एक, आता तू हे कर. पण केवळ हे लादून जमणार नाही, त्याच्यासाठी तारतम्यानं आम्हाला वागावं लागेल. आज रामच्या मम्मीचं भाषण ऐकलं, मी शंभर टक्के सांगतो, घरी गेल्यावर आया लगेच पोराला बस पुस्तक लागेल, रामच्या मम्मीचा कसा सत्कार झाला. अरे सगळे नाही डॉक्टर होत, सगळे नाही इंजिनियर होत, सगळे नाही वर्दीमध्ये येऊ शकणार. इथं बसलेला एकही पोरगा ढ नाही, हे मात्र मी तुम्हाला सांगू शकतो. फक्त कोण गणितात हुशार आहे, कोण सायन्समध्ये, कोणाला इंग्रजी बरं वाटतं, कोणाला ग्रा ग्रामरमध्ये इंटरेस्ट. अरे प्रत्येकाच्या स्ट्रेंथ वेगळ्या आहेत, आपण त्या ओळखल्या पाहिजे. ही तुलना पहिल्यांदा आम्ही थांबवली पाहिजे. ह्याने हे केलंय म्हणून मी ते केलं पाहिजे, त्यानं ते केलंय. आणि आता पेव फुटलंय माहितीये का. एक एक जमाना होता, तुम्ही बघा, एक काळ असं होता डीएडला पोरगं लागलं म्हणजे करिअर झालं. आणि ते फॉर्म सेंट्रलाइज नव्हते, ते तिथं तिथं जाऊन भरावे लागत होते. नागपूरला तिथे जा, अकोला तिथे जाऊन फॉर्म भरा. डीएडला मुलगा किंवा मुलीचा नंबर लागला म्हणजे करिअर संपलं. आणि मग डीएड मुलगा, डीएड मुलगी, लग्न, दोघांचा पगार, एक गाडी, एक घर, विषय संपला. डीएड म्हणजे करिअर. त्यानंतर इंजिनिअरिंगचे दिवस आले. इंजिनियर झाला म्हणजे काय, गावात एखादाच इंजिनियर असायचा. कुणी जर विचारलं ना इंजिनियर साहेब कुठं राहतात, सगळं गाव मागं पळायचं, चला घेऊन जातो अमुक अमुक चौकात. आता गावात जाऊन विचारा इंजिनियर साहेब कुठं, ते म्हणते प्रत्येक घरात इंजिनियर आहे, कोणता पाहिजे.
आणि आता कोरोना नंतर तर प्रत्येक आईबापाला वाटतंय पोरगं डॉक्टरच झालं पाहिजे. नाही भारतात झालं तरी चालेल, कुठं कुठे ते शोधायला जाते, जगभरात कुठेतरी जाता येईल का, तिथं जाऊन त्याला डॉक्टर करता येईल का. लादू नका तुमच्या आवडीनिवडी. बऱ्याच जणांना वाटत असतं नाही मला डॉक्टर व्हायचं होतं पण नाही जमलं म्हणून पोरगं डॉक्टर करायचंय. कोणाला इंजिनियर व्हायचं होतं, नाही मी खूप दिवस एमपीएससीचा अभ्यास केला मला नाही जमलं म्हणून पोरांना अधिकारी व्हावा. तुमची स्वप्न तुम्ही तुमच्या मुलांवरती लादू नका. तुमच्या मुलांमध्ये नेमकं काय चांगलं आहे ते शोधा. इथं बसलेल्या प्रत्येक मुला मुलींमध्ये काहीतरी चांगलं आहे, पण ते ओळखता आलं पाहिजे. मला एक सांगा, सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का? लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येतंय का? तुम्ही जर मला म्हणले भाषण कर, मी किती वेळ बोलेल, पण तुम्ही मला म्हटले संभाजीनगरला आलाय, जाता जाता एखादी कुस्ती करून जा, तो आपला प्रांत नाही. तुम्ही मला बोलायला सांगा, मी दोन शब्द बोलू शकेल. इथं बसलेल्या प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे, फक्त त्या स्ट्रेंथ आणि विकनेस तुम्हाला ओळखता आल्या पाहिजेत. आमच्या मुलामध्ये काय चांगलं आहे, मला त्याला कुठे मोटिवेट करता येईल, त्याला कुठे संधी मिळू शकते. एक गोष्ट लक्षात घ्या, आपण पोषक वातावरण निर्माण करणं हे आपल्या हातात आहे. आपण डांबून कोंडून त्याला मारून मुटकून अभ्यासाला बसू शकत नाही. ते बसतंय हो पुस्तक घेऊन, पण ते वाचतच नाही. तुम्ही काय त्याच्या आत शिरून वाचणार आहात? ते आमच्याकडे एकानं असंच एक भाषण ऐकलं आणि पोराला टाइम टेबल करून दिलं, पाच ते सहा मराठी, सहा वाजून सहा पाच मिनिटं, पुढचा ब्रेक, पाच मिनिटाच्या ब्रेक नंतर सहा पाच ते सात पाच सायन्स. ते पोरगं पंधरा मिनिटं आधीच घड्याळाकडे बघायचं, कधी टाइम संपतोय. त्याचं मराठी क्लिअर नाही, सायन्स क्लिअर नाही, फक्त घड्याळ मात्र पक्क आहे त्याचं. त्याला माहीत असतंय कुठं काटा आणि कुठं काय. तुम्ही असलं पोरांवरती लादू नका रे. एकानं तर बारा अकरावीला पोरगं दिलं आणि त्या दारावरती बोर्ड लावून ठेवला होता, पाहुण्या रावळ्यांनी कृपया दोन वर्ष येऊ नये, मुलगा बारावीला आहे. रिझल्ट लागल्यावर फोन केला, म्हणजे पाच विषय गेले. हे लादू नका. आयुष्यातल्या क्षणांचा आनंद घ्या, अभ्यासाच्या वेळेस अभ्यास करा, मित्र मैत्रिणी, कॉलेज लाईफ काय परत आहे का? परत तुम्ही म्हटलात कॉलेजला जायचं चार मित्रांना, आता नाही. कॉलेज लाईफ सुद्धा एन्जॉय करा, पण ते एन्जॉय करत असताना तुम्ही तुमचा फोकस, तुम्ही तुमची स्वप्न तर बाजूला ठेवत नाहीत ना, याची काळजी घ्या. मगाशी जसं सांगितलं की आपल्या आईवडिलांचा चेहरा आपल्याला दिसला पाहिजे. कॉलेज लाईफ एन्जॉय करत असताना ज्यावेळेस वाटेल की आपला पाय घसरतोय, आपण चुकीच्या मार्गाने चाललोय, आपण कुठेतरी डायव्हर्ट होतोय, त्यावेळेस आईवडिलांचा चेहरा आठवला पाहिजे की अरे आपल्याकडनं काही अपेक्षा आहेत आपल्या आईवडिलांच्या. आपल्या आईवडिलांच्या नाही पूर्ण करता आल्या तर ठीक आहे, पण जन्म एकदाच आहे रे, परत जन्माला येता येत आहे का एकदा गेल्यावर? परत काय जन्म बिन्म आहे का नाही मला माहित नाही, पण आता तुम्हाला एकदाच आयुष्य मिळालंय आणि मस्त जगू.
एकशे चाळीस एकशे पंचेचाळीस कोटी लोकसंख्या आहे भारताची. हजारो लोक रोज जन्माला येतात आणि मरतात, त्यांच्या नावाची नोंद सुद्धा इतिहास ठेवत नाही. कधीतरी पोस्टर झळकलं पाहिजे असं वाटायला नको का? कधीतरी पोस्टरवर आपण आलो पाहिजे. एक पोस्टर काय मोटिवेशन देऊ शकतं ते मला आज कळलं की अरे आपला पोस्टरवर फोटो असला पाहिजे. साधी गोष्ट आहे पण करिअर करून गेली. असं एखादं छोटं स्वप्न तुम्ही बघितलं पाहिजे की अरे इथपर्यंत मला पोहोचायचं आहे. त्या प्रत्येक गोष्टीचा विचार तुम्ही केला पाहिजे की नाही मला इथपर्यंत पोहोचायचं आहे. मला वाटतं ही स्वप्न बघायला सुरुवात करा. आणि मगाशी त्यांनी सांगितलं की एक मोठं स्वप्न बघू. मोठी स्वप्न बघायला काय पैसे लागतात का? आमची स्वप्नच असली पानसट आणि पाचगळ आहे. मोठं स्वप्न बघायला काय लागतं? काय होईल फार फार तर पूर्ण होणार नाही, पण किमान आम्ही एक स्वप्न बघितलं होतं आणि त्या स्वप्नाच्या दृष्टीनं प्रयत्न केले होते हे आमच्या लक्षात यायला नको. प्रत्येक वेळेस परिणामच महत्वाचा नसतो, त्या परिणामापर्यंत पोहोचण्याची जी प्रक्रिया आहे ना त्या प्रक्रियेचा सुद्धा आनंद घ्यायचा असतो. त्या प्रक्रियेचा आनंद घ्यायला शिका. आणि लक्षात घ्या, नोकरीच लागली पाहिजे, अमुकच एका गोष्टीसाठी आपण जन्माला आलेलो आहोत. अनेक ऑप्शन आहेत. वय जसं बदलत जातं पोरांची स्वप्नही बदलत जातात. पाचवीला असताना वाटतंय आपण पोलीसमध्ये जावं, सातवीला आल्यानंतर वाटतंय नको त्याच्यापेक्षा दुसरं काहीतरी करावं. टप्प्याटप्प्यानुसार कोण कोण काय तर सांगत असतं, पण एक दिवस असा येतो की आपल्याला आपली दिशा सापडते. दिशा असेल तर त्या कष्टाला महत्व आहे. तुमच्याकडे दिशाच नाही आणि तुम्ही कितीही कष्ट करत राहिलात तर तुम्ही इच्छित स्थळी पोहोचू शकणार नाही. आणि म्हणून फक्त कष्ट महत्वाचे नाहीत, त्या कष्टांना योग्य दिशा असली पाहिजे. मी असंच एका भाषणात सांगितलं, खूप कष्ट करा, बारा बारा तास अभ्यास करा, पंधरा पंधरा तास अभ्यास करा, दिसेल त्याला मदत करा, तुमच्या मदतीचा भाव तुमच्यामध्ये असला पाहिजे, कष्टाला दुसरा पर्याय नाही. असलं भाषण केलं, दोन चार पोरांनी इतकं मनावर घेतलं, कष्टाला पर्याय नाही, दिसेल त्याला मदत केली पाहिजे, आपले हात कुणाच्या तरी मदतीसाठी सरसावले पाहिजेत, आपले पाय कुणाच्या तरी मदतीसाठी धावले पाहिजेत, असा विचार करत घरी निघाले. आणि रस्त्यानं जाता जाता त्यांना दिसलं एका घराला आग लागली. त्यांच्या डोक्यातच आपले हात मदतीसाठी सरसावले पाहिजेत, पाय मदतीसाठी धावले पाहिजेत. ते आगीत शिरलं, आगीतून पाच दहा लोकांना रस्त्यावर आणून ठेवलं, स्वतःच्या जीवावर खेळून त्यानं त्या आगीमध्ये प्रवेश केला. आणि जेव्हा दहा लोकांना बाहेर घेऊन आला, आल्याबरोबर पोलिसांनी अटक केली. हा म्हटलं, अहो मी मदत केली, त्या लोकांना बाहेर आणलं आणि तुम्ही मला अटक करताय. पोलीस म्हटले, जी लोक तू आगीतनं बाहेर आणत होता ती अग्निशामक दलाची होती, तू त्यांना बाहेर आणतोय. तुमच्या कष्टाला जर दिशाच नाही तर त्या कष्टाचा तर उपयोग आहे का? एक दिशा ठरवा की आम्हाला नेमकं काय करायचं. हे जे असलं काय काय ऐकलेलं असतं ना ते आम्हाला वेगळ्या दिशेकडे घेऊन जातं. आणि म्हणून पालकांना माझं सांगणं आहे, दिशा स्वप्न लादू नका, पण त्यांच्यासाठी एक पोषक वातावरण आम्हाला आमच्या मुला मुलींमध्ये निर्माण करता येईल का याचा विचार करा. आता आपण लोकसंख्येच्या बाबतीत चायनाच्या पुढे निघून गेलोय.
भारत ही आता जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ झाली आहे. आता ह्या बाजारपेठेकडे सुद्धा तुम्ही बघितलं पाहिजे. भारत ही जगातली सगळ्यात मोठी बाजारपेठ आहे. ही बाजारपेठ जर तुम्हाला युटिलाइज करायची असेल तर आपल्या पोरांना तुम्ही प्रेरणा दिली पाहिजे. उद्योगात या, व्यवसायात या, व्यापारात या. आपलं खणखणीत नाणं आपल्याला बाजारात वाजवून विकता आलं पाहिजे. त्र्याण्णव पंच्याण्णवला आम्ही गॅट करार स्वीकारला, खुला आर्थिक धोरण स्वीकारलं. तुमच्या माझ्या उद्योग व्यवसाय व्यापाराला गावांच्या, तालुक्यांच्या, जिल्ह्यांच्या बाउंड्रीज उरलेल्या नाहीत. जग तुमच्यासाठी ओपन आहे. आणि म्हणून केवळ नोकरीच्या मागे न लागता उद्योग व्यवसाय व्यापाराचा विचार करता येईल का? जग कसं बदलतंय ते डोळे विस्फारून बघता येईल का? एक जण म्हटला दोन वर्ष टीव्हीच बघितला नाही. दोन वर्षात काय झालं त्याला कळलंच नाही. दोन वर्षात जग कुठल्या कुठे निघून गेलं होतं. तुम्ही मालिका बघता की नाही? मध्येच जाहिरात लागते. जाहिरात लागल्यावर काय करता? चॅनल बदलता. जाहिरात लागल्यावर चॅनल बदलू नका. ती जाहिरात तुम्हाला दिशादर्शक आहे. ती तुम्हाला सांगते मार्केट कुठे आहे, सध्या काय फॉर्म आहे, आजकल क्या चल रहा है. हे कुणी सांगितलं तुम्हाला? हे जाहिरातीतनच कळलंय. जाहिराती पाहिल्या पाहिजेत, मार्केटचे बदलते ट्रेंड तुम्हाला कळले पाहिजे, काळ आणि वेळेनुसार कसं बदलावं हे तुम्हाला समजलं पाहिजे. मला आठवतंय, रविवारी पिक्चर लागायचा, मराठी पिक्चर असायचा चार वाजता, धुमधडाका, थरथराट, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे आणि महेश कोठारे यायचा असा हातावर हात मारत. काय म्हणायचा? वा, माहित आहे, माझ्या वयातली जी माणसं आहेत त्यांना सगळ्यांना माहित. आणि मध्ये एक जाहिरात लागायची, लाईफ बॉय है जहा तंदुरुस्ती है वहा. आणि त्या जाहिरातीमध्ये फुटबॉल खेळणारी पोरं दाखवली होती. मला सांगा, भारतात कधीतरी फुटबॉलची क्रेज होती का? भारतात साधारणतः क्रिकेटची क्रेज आहे, पण त्या लाईफ बॉयनं फुटबॉल खेळणारी पोरं त्या जाहिरातीत दाखवली होती. मला प्रश्न पडायचा, फुटबॉल खेळणारी पोरं का दाखवली असतील? पण लाईफ बॉयची एवढी मोनोपोली होती, एवढं मार्केट लाईफ बॉयनं कॅप्चर केलं होतं. लाईफ बॉयनं फुटबॉल काय काही दाखवलं असतं ना तरी चाललं असतं, एवढी एवढा जमाना लाईफ बॉयचा होता. लोक दुकानात जाऊन साबण द्या नव्हती म्हणत, लाईफ बॉय द्या म्हणायची. साबण म्हणजे लाईफ बॉय असं एक समीकरण होतं. पण त्यानंतर लक्स मार्केटमध्ये आला. राजा हिंदुस्थानी चित्रपट खूप चाललेला, करिश्मा कपूर एकदम फॉर्ममध्ये होती आणि लक्सनं करिश्माला ब्रँड अँबॅसेडर केलं. आता करिश्मा लक्सची ब्रँड अँबॅसेडर झाल्यावर फुटबॉल खेळणाऱ्या पोरांकडे कोण बघतंय का? लक्सनं हळूहळू मार्केट कॅप्चर केलं. आता लाईफ बॉयला कळालं, काळ आणि वेळेनुसार आपण बदललं पाहिजे. आता हे फुटबॉल बिटबॉल खेळणारी पोरं जाहिरातीत दाखवून उपयोगाचं नाही आणि लाल रंगाचा ठोकळा साबण कामाचा नाही. आता आपण गुळगुळीत साबण बाजारात आणला पाहिजे लक्स सारखा. आणि लाईफ बॉय गोल्ड नावाचा साबण बाजारात आला आणि त्याची जाहिरात कोण करत होतं? कॉलेजचा एक मुलगा आणि मुलगी. मुलगी रागात उतरते, घरी निघून जाते. पोरगा विचारतो काय झालं? ती म्हणते पसीने की बदबू से परेशान. पोरगा दुसऱ्या दिवशी लाईफ बॉय गोल्ड घेऊन घरी जातो.
त्यांना कळलं की आता टार्गेट बदलावं लागेल, करिश्मा सोबत आपली कॉम्पिटिशन आहे. काळ आणि वेळेनुसार जर तुम्ही बदलला नाहीत तर साहेब तुम्ही मार्केटमध्ये टिकू शकणार नाहीत. आणि दोन वर्ष मागची मला सांगा, एक तर साबण जाहिरात करत होता का, आमचा साबण वापरा तुम्ही गोरे व्हाल, साबण खूप सुगंधी आहे, असलं कोण तर सांगत होतं का? प्रत्येक साबण एकच जाहिरात करत होता, ninety nine point nine percent कीटाणू से सफाई. त्यांना कळलं होतं कोरोनाच्या काळात कुणाला गोरं व्हायचं पडलं नाही आणि कुणाला सुगंधी साबणाची गरज नाही, लोकांना जगण्याचं पडलं. आणि मला त्या मोतीचं तर आणखी कळलेलं नाही, ते वर्षभर कुठं असतंय कुणास ठाऊक, ते दिवाळीलाच येते, उठा उठा, त्यांना ठरवून घेतलंय वर्षभर प्रोडक्शन करायचं आणि आपलं मार्केट दिवाळी. गरीबातला गरीब आणि श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाला सुद्धा मोतीनं आंघोळ केल्याशिवाय दिवाळी साजरी केल्यासारखं वाटत नाही. तुम्ही समजून घ्या, तुम्ही फक्त एका पठडीत एका असं ते झापड लावल्यासारखे चालू नका. जग खूप मोठं आहे. तुमच्या माझ्या करिअरला गावाच्या तालुक्याच्या भिंतीच नाहीत. जगात काय लागतंय, कसं मार्केट बदलतंय ते जरा विचार करा रे. कोल्ड्रिंक कंपन्या भारतात पाहुणे आल्यानंतर इंग्रजांनी सवय लागली चहा, त्याच्या अगोदर लिंबू सरबत, ताक, दही, अमुक तमुक होतं. एक काळ होता कोल्ड्रिंकनं तर असला जमाना, एक पिढी होती. आता तरी जरा कोल्ड्रिंकचं थोडंसं लोक थोडीशी जागृत झाली, जरा बदलत आहे. पण एक काळ असा होता त्या कोल्ड्रिंकनं नुसता धमाका करून टाकला होता. ते लग्नात सुद्धा ते फोटोग्राफर एक कोल्ड्रिंक आणि दोन स्ट्रॉ घेऊन यायचं. आणि ते फोटो आजही बघा, जुन्या लोकांचे सगळे लग्नाचे अल्बम चेक करा. असला जमाना होता. कुछ तो तुफानी करते हैं, डर के आगे. जगभरातनं आलेल्या कोल्ड्रिंक कंपन्यांना भारतातलं मार्केट कॅप्चर केलं, पण भारतातलं ताक, दही, लस्सी किंवा सोलकढी, लिंबू सरबत, उसाचा रस हे आम्ही जगभरात का पोहोचू शकलो नाही? कारण आमच्या पोरांकडे उद्योग, व्यवसाय, व्यापाराची दृष्टी आम्ही क्रिएट करू शकलो नाही. आम्ही एकच सांगितलंय, नोकरी लागली पाहिजे, हे कर ते कर, नोकरी लागली. आणि त्यातल्या त्यात मागच्या पिढीकडे एक शब्द होता, परमनंट आहे का? जगात काय परमनंट आहे? पण त्याच्या डोक्यात आहे परमनंट नोकरी लागली पाहिजे. आणि हे पोरांना नोकरीच्या मागे लावायला कुणी सांगितलं माहितीये? पालकच कारणीभूत आहेत. पोरांना एवढं टेन्शन देऊन टाकलं, नोकरी कर नाहीतर लग्न सुद्धा जमत नसतंय. आणि ते पोरं असली हुशार आहेत, लग्न जमेपर्यंतच नोकरी करताय, नंतर सोडून देतात. आज मुलीच्या आईवडिलांना टेन्शन नाही तेवढं पोरांच्या आईवडिलांना साहेब लग्नाचं टेन्शन आहे. सोलापूरमध्ये लग्न जमत नाही म्हणून तीस ते पस्तीस वयोगटातल्या पन्नास साठ पोरांनी कलेक्टर ऑफिसला मोर्चा काढला, आमचं लग्न जमत. आता कलेक्टरनं कुठून पोरी बघायचे, त्यांना तेवढंच काम आहे का? त्या आमच्याकडे एखादं लग्न जमेना, त्याचा मित्र हुशार होता. मित्र पाहिजेत आयुष्यात, लक्षात घ्या.
त्याचं लग्न जमेना. त्याचा मित्र म्हणला घाबरू नको, लग्न जमत असतंय. म्हटला कसं? मुलीकडचे बघायला आले ना, पगार वाढून सांगायचा म्हटला. त्या मुलीच्या वडिलांनी विचारलं किती पगार? हे म्हणताय दीड लाख. मुलीचे वडील म्हणले तुझ्याकडे बघून तर वाटत नाही दीड लाख असेल. हे म्हणताय तसा फिक्स दीड लाख आहे, कटिंग करून आठ हजार हातात येतो म्हटलं. तुम्ही किती दिवस फसवणार आहात स्वतःला? केवळ नोकऱ्यांच्या मागे लागू नका रे, नोकऱ्या देणारे बना. मार्केट आहे, मार्केट शोधा, काय चालतंय मार्केटमध्ये. आपलं खणखणीत नाणं बाजारात वाजून विकता आलं पाहिजे. मला अमिताभ बच्चनचा तर हेवा वाटतो. ऐंशी ब्याऐंशी वय आज, ब्याऐंशीव्या वर्षी अमिताभ कुठे आहे आणि काय रिस्पेक्ट, काय आदर. तुम्ही जेवढे मोठे होता ना तितकी तुमच्यातली विनम्रता असली पाहिजे. आपल्याला थोडं यश आलं तर आम्ही असल्या हवेत. ते अमिताभ बच्चन कम्प्युटरला पण कम्प्युटर जी म्हणताय, निर्जीव वस्तूला जी म्हणताय. आम्हाला आई वडिलांशी नीट बोलता येत नाही, शिक्षकांशी नीट बोलता येत नाही. ही विनम्रता आम्ही शिकली पाहिजे. तुम्ही जसं आता निवेदन करत होतात ना, तसं अमिताभ निवेदक पदाच्या नोकरीसाठी आकाशवाणीला गेले होते आणि नोकरी चांगली नाही म्हणून अमिताभची नोकरी नाकारली. आवाज चांगला नाही म्हणून अमिताभची नोकरी नाकारली आणि आज त्याच आवाजाच्या जोरावर बच्चन बॉलिवूडचा शहनशाह. कोरोनाच्या काळात कुणीच कुणाशी बोलत नव्हतं. फोन केल्यावर पहिल्यांदा कुणाचा आवाज ऐकायला यायचा? आणि याच्यापेक्षा काय करिअर असते? आवाज चांगला नाही म्हणून ज्याची नोकरी नाकारली, दोन वर्ष कंपल्सरी त्याचा आवाज ऐकावा लागत होता. आणि आजही तुम्ही टीव्ही लावा, दहा मिनिटाला बच्चन टीव्हीवर आहे की नाही? कोण बनेगा करोडपती मधून पैसे कमवायला लावते, मिळवलेल्या पैशातून कल्याण ज्वेलर्स मध्ये जाऊन सोनं खरेदी करायला सांगतात, खरेदी केलेलं सोनं मुथूट फायनान्स मध्ये टाकून कर्जही तेच काढायला लावते, आणि कर्जाचे हप्ते फेडता नाही आले तर नवरत्न तेल पण त्याच्याकडेच आहे. थंडा थंडा कुठं नाही बच्चन, मला सांगा. एवढ्या वर्षांपूर्वी त्याचा जो सिलसिला सुरू झाला तो आज तागायत कामा कायम आहे. मला वाटतं आपण या लोकांकडे बघितलं पाहिजे. सचिन दहावी बारावीला नापास झालेला विद्यार्थी, पण क्रिकेटच्या क्षेत्रात जगाचा बाप झाला. आणि मगाशी लांजेवार साहेब म्हटले कॉन्फिडन्स पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. आत्मविश्वास ही तुमच्या यशाची सुरुवात आहे. आमच्या डोक्यात आहे मला हे जमल का आणि मग आता कसं व्हायचं. परवा एक जण म्हटले मला खरं तर इंजिनियर व्हायचं होतं. म्हटलं मग का झालं नाही? म्हटलं मी भावाची पुस्तकं बघूनच ठरवलं आपल्या ज्यानं होणारच नाही. कॉन्फिडन्स नाही. आवाज थोडा कमी करू, हॅमिंग होतो. आत्मविश्वास ही यशाची पायरी आहे, म्हणून तो आत्मविश्वास आमच्यामध्ये असला पाहिजे. मला एक सांगा, जंगलाचा राजा कोण आहे?
सिंह. आणि जंगलामध्ये सगळ्यात ताकदवर प्राणी कोण आहे? अशी लात मारली तर झाड पाडून टाकल. आणि जंगलामध्ये सगळ्यात उंच प्राणी कोण आहे? आणि जंगलामध्ये सगळ्यात धावतो कोण फास्ट? आणि जंगलामध्ये सगळ्यात चतुर कोण आहे? आणि जंगलामध्ये पाऊस आल्यावर नाचतो कोण छान? आणि जंगलामध्ये गातो कोण भारी? कोकिळेसारखं सिंहाला गाता येतंय का? मोरासारखं नाचता येतंय का? जिराफ इतकं उंच आहे का? हत्ती इतकी ताकद आहे का? कोल्हा इतकं चतुर आहे का? आणि त्याला जंगलाचा राजा कुणी केलं? त्याचं त्यानंच जाहीर केलंय की मी जंगलाचा राजा आहे. ते सकाळी उठलं ना, त्यांना अशी नुसती मान हलून नुसती डरकाळी फोडली ना, तरी जंगल जागवू दे, जागा झाला बरं का म्हणते. जंगलातला कोणताही प्राणी समोर येऊ दे, सिंह असा डोळ्यात डोळे घालून बघतोय, बाजूला हो नाहीतर शिकार करून टाकला. हा जो आत्मविश्वास आहे ना सिंहामध्ये, चालण्यात सुद्धा काय रुबाब आहे हो सिंहाच्या. म्हणून सिंह जंगलाचा राजा आहे. आपल्यामध्ये तो आत्मविश्वास असला पाहिजे, यस आम्ही हे करू.